अब येंदून चोवीस घंटात जर एप्रिल फुल येतो मग काय मार दोषी अत्रा लबाड भजन्या म्हणजे कारण वात शास्त्रे मला बिचाय बावन गडे पैकी मग मोरीगड सांभळोच कोणी ब्या. काही बोलू मग बावन्न गडे मग मोरीगड बी आहे,
हॅलो.
बोरी बोरी
बोरी छेनी न मोरी छेनी बिया तोन मालम हो एवढी देख केर कत लेगे ही बोरी गडे के कुळ लेगो हबाल काही को उदल तो भाईच र लेन पण कुळ चोरन लेगो को नरसिंग दादा. अरे भिया उदलेर भेनेन चोरन ले जाय वाळो जंबे राजा रो बेटा कडिया वीर नाम मांडवी गडेरो जंबे राजा रो कडिया छोरा अन भाप गोतो
वा
वा
अल्लाह उदलेर बापे नाम आसराज
वा
आसराज आणि बसराज.
शाबास.
आता ती वरेल वरेल मत बोल
पर बोल.
तार कत मोरी गडन कत नरसिंग दादा नरसिंग दादा कनारो नरसिंग वडत्या कनारो सेवा भाया तीनशे
घाल रोजी मैं कनारो. हा वा
तीनशे पासष्ट वरस कोणती वेच तीनशे धन कोणी वेच अल्ला खंड कनारोच
हा पासष्टी दन कोणी वा. हा
पाचशेरी अंगेरच व्याई.
हा
हा जको आपका नरसिंग दादा लेगो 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 पण मांडवी गडेरो जंबे राजारो कडिया छोरा लेगो आसराजेर मुंडी काटना को आसराजेर मुंडी काटना को ई मालम फक्त और टांडरी नजर
वा हा वा मुंडी काटो. वा हा शाबास.
कडियारच विषय केरो छु पजी वोतच हा मुंडी काटना को जन बाप पे याडी पर बेटा तलवार लेन हुबर गो तो उदल हात तलवार हुबो समोर काटू याडी शिर मार बापेर फक्त मन पत्तो कगला केरो मार बापेर पण ओर याडी चंद्रावळी भेन र जेन माता नाम दिवला र दिवला याडी केन तयार छेनी याडी तो काटना कुचुक लागो जन याडी पत्तो वटाई मांडवी गडेरो कडिया राजा कलो जंबे राजा रो कडिया वीर तार बापेर मुंडी काटो बेटा कला आणि वो केमा आवचा बाप का बदला
हा वा वा शाबास. वा हा बापेरो. हा हा वा हा हा शाबास. हा हा
काही बोले म म म ओसो लबाड बोलू नी.
हा वा.
हा नाग हिंजोळो मोती बागे मा बागे मा बागे हिंजोळो
मोदी बागे बाबा बाबा
ए नाक हिंजोळो मोती बागे मा बागे मा
मोती बाजे बाबा बाबा बारा
हितो तू हिंजोळो
मोती बाजे बाबा बाबा बारा.
हो जाई गेरी उदालेना
ए वा भाई वा भाई
मान देवर मारी जातेना नाकळू हिंजोळो मोती बागे मा बागे मा
मोती बाजे बाबा बाबा बारा
हिंजोळो.
मोती बाजे बाबा बाबा बारा.
भावकी नेमकाच
हा हा
कहा की मचला मचला कहा की तीजेरो त्योहार छ गामेमा तीजेरो त्योहार छ आणि वो कहा की
हा वा शाबास वा त्योहार चालू छ. कहा
का की वर कारण
हा हा हा
मन को निमावली जे वेळेस पंचमी दंड्र जे सांभाळ माऊली चक परफेक्ट गुजू आप मारी याडी भेने मारी याडी श्री चाप केन काय घोर छेनी वो एमसी वेगी ती तमार जे वेळेस पंचमी रे वो एमसी रा वन झोका पर नीती छा जेता भाया आजही कोच नेकी न बदी दोई लढती रे याव सासो सासो बोल भाया नेकी अडळाव झुटो मत बोल बदी अंतकाळ भम जाए सेवा भायारी आप मर्यामा सोटात लबाडे उन सतेर वाजाब जर लबाडी करत પછી अंदर काही दशावी आहे काही दशावी आहे.
हा हा छेनी हा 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 वा हा सोटा तोली आय हा कसो काही बी हा
हा नाग हिंदोळो मोती बागे मा
हिंदोळो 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 रे
मोती बागे मा नाग हिंदोळो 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 ए डर काय लाग रोजा तो ना
बोल भाई बोल
केरला तू मारे रे बाने ना नाग हिंदोळो मोती बागे मा बागे मा
बोल भाई बोल. बाबाले बाबाले बारा
आणि तू हिंदोळो
मोदी बाडे बाबाले बाबाले बारा.
हाव उदलेन भोजाई केरीज भावकी भावकी परमत देखा उदले ना भोजाई केरीच ए देवऱ्या तो डर कशी रोज जन उदल कच वहिनी एकावन्न गडेर लोक एकावन्न गडेर लोक दुश्मनच आपले जळच आपले प जळच तू छितो गामे भिंजोळो डर लागच डर पेर मार साडी पेर म नाकू तारो ड्रेस तो हिंजोळो नाकू तुझ
हा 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 वा हा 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 जळच वा वा रे वा शाबास हा लागच हा मार साडी हा
देखला घटना कत वच.
हा
हा नाग हिंजोळो मोती बागे मा बागे
अरे बाबाळे बाबाळे बारा ओ मोदी बाळे बाबाळे बाबाळे बारा
ए चलो जारो उदला वो तना
आओ।
रिस आई रा उदल देव रे ना अन बोलू भजन हो बोधी बागे बाबा गे
बोल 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 रे. बाळे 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 बारा
भजन हो.
ओए बाळे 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 बारा.
भावकी आता भजनेनं ताप म्हणजे कसे सारू भजन टाप येईनी.
हा हा हा
अब यात हिंजोळो नाकन मोती बागेमा हिंजोळो हिजरीच हिंजोळो एवढी देखला राजा जवाल सिंग रो काळू सिंग राजा रो छोरा जवाल सिंग राजा काळू सिंग रो बेटा जवाल सिंग.
हा हा भितरीच. हा वा हा वा वा रे वा.
हा जन भजन काही कचा मारो राजा शिकारी न चालो कराम दिनो सोलो रे मारो काळू सिंग शिकारी न चालो कराम दिनो.
काही हरिना चालो रे माये वाळा.
जेन काळू सिंग राजा रो बेटा जवाल सिंग कच काळू सिंग राजा शिकारी र शिकार करतो तो.
हा हा हा
काळू सिंग राजा मरगो मा भावकी काळू सिंग राजा मरगो कई दन शिकारी रो नांद बंद वेगो.
हा वा हा हा
पण जे वेळेस काळू सिंग राजा रे बेटानं राजा जवाल सिंगेनं राजगादी दिने आणि वदन बाई गीत बोलच नी मेदी दळ मेदी दळ हे जू तार भाई भोजाई दळगे जू तू दळ वन वदन हुसावगी के ना काळू सिंग राजा रे छोरान जवाल सिंगेन घोडे पा असवार वेगो प्रधानेन सोबत लेगो ले चालो आणि निकलोचा.
हा वा शाबास. हा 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 हे हे दळ वा हा दळ हा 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 वा हा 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 वा
हा मारो राजा शिकारी न चालो
रे मारो
मारो राजा शिकारी न चालो कराम दिनो.
रे आये वाळा.
महेश न जमरोवी तो सांभळन मारो राजा शिकारी न करम देरो
हा हा चालो वा झोलो
झोलो झोलो मारो रा.
रे मारो.
राम वा
हा मारो राजा शिकारी करम
चालो करवा दे रो झोलो रे मारो राम
मारो राजा शिकारी न चालो करम दिनो.
चालो करवा दे रो झोलो रे माये वाळा.
ए पेलेवाने मजा ताळी दिटो
ए बोल भाई बोल.
जवाले रो तकदीरा खोटो ये जंगले हम वे रे भलो गरम
हा करवा दे रो झोलो रे मारो राम
पेले जंगले हम वियो कोनी भलो
धीरो धीरो रे आहे वाळा.
हिंड हिंडन राजा जवाल सिंग प्रस्ताव वेगो, व्याकुळ वेगो, त्रस्त वेरोच.
हा हा तरस्त वेरोज. शाबास.
शिकारला बी कोणी पेलेवने शिकारला बी कोणी भजन लंबायरच कन्न लेलेरच.
हा हा लाभी. हा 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 वा.
दुसरं वन हिंडो भावकी दुसऱ्याही वने मा कती शिकारी शोध छेनी.
हा वा वा वा.
राजा व्याकुळ वेगो, राजधानी रेवाळो पाणी छेनी, तरस ती जीव व्याकुळ वेगो.
शाबास. हा हा वा हा वा हा वा
आणि एवढी एवढी जेना हाय मोबागड कच मोबागडेर जेना अल्लार बीर कच मचला हिंजोळे गीत बोल रीच आणि हिंजोळे प गीत बोल रीच आणि वो गीतेर दिशाती कोईतरी मनक्या बोलरोच का लागो.
वा. कावर वा. शाबास. हा हा वा.
महाराज कोईतरी मनक्या बोलरोच येरे सारे ती जेन जवाल सिंग राजा कच चलो आवच.
बोल रोज. वा. हा वा. शाबास.
आते आते गचबरेरनी महाराज पाणी पियरनी सुकेती पाणी मागलेरनी नकरा कशेन कळणू ये पक्क्या नाही पागले नाही नकरा किदो जवाल सिंग.
हावनी. हा हा वा. हा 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 वा.
ए छोरी कतेरची कुळची केरबीरची पाणी लांद.
हा वा. शाबास. द
जणू काही की राजा बोल मत रे,
आ
ये बोल मत राजा जवाल सिंग हिंजोळ ही रे हिंजोळ ही जरी मचला बियर तो न देख लिए रे देख लिए मारो.
ए हा हा तेरे
राजा बोल मत रे, हनु बोल मत राजा जवाल सिंग हिंजोळो हिच रे हिंजोळो हिचरीचू मचला बीर राजा तो देख लिए रे देख लिए रे मारो उदलवीर मारो जर देवर देख लिए जसो चेंडू नाही तो वचकाळ दिए.
हा वा. जी वा. वीर. हा. वा. वीर. हा.
जे दिशा ती आईची जे दिशा ती आईची वो दिशान चलो जो ये दिशान होटो मत भर येन मोबा गडेर राजधानी रेवा जेर नाम अल्लाच अल्लार बीर मचलाचो
हा. वा. वा. शाबास. हा. गड कच. वा. शाबास. हा. हा
केर अल्लार बीर मचलाचो.
हा शाबास.
पण येन काही मी थांबरो कोणी ही काही काही बग दिनो.
वा. हा. वा.
पण ही काळू सिंग राजारो बेटा जवाल सिंग भक्ती केर करतो तो.
हा. केरो.
शाबास मालम सर भाऊ की तुमने केर भक्ती करतो तो भक्ती देवीर करतो तो आणि वदन देवीन कबूलो.
हा हा देवी. वा. हा हा
ए याडी ये बाईर पलंग जर कर लागो मारे राजधानी मला तीस पण नवस कशी रे बिया
हा वा. कसे?
शाबास खरोच. जे ये बाईरो पेलो बेटाचा येर तोन के लागो बलिदान दुचू.
हा. वा. वा. शाबास.
अब देखो घोळ छे या लाखंडे.
हा.
पेलो बेटा केर घर इंदल अल्लार घर. शाबास.
वा.
पेलो बेटा अल्लार घरचा.
हा. घर.
पेलो बेटा अल्लार घर जन्मले मेलोच नाम इंदलच, नाम इंदलच.
शाबास. हा. इंदर. वा.
आणि येर तो पलंग लान देणोच.
वा रे वा.
केर सारू नवस काय ते प्रमाणच माऊली.
हा. हा. वा. हा.
तम जर हाई बोलेन लगाडे तरी वन प्रमाणच मारो अल्लाह खंडेन बी प्रमाण.
हा.
काहे ते नवे करील माझा हरी, काहे ते नवे करील माझा हरी, राईचा पर्वतन डोंगराची राई.
हा. राई.
केन भिकारीने इजारदार बनायचं, इजारदारेने भिकारी खूप बनायचं वर हातेमच आणि वर सत्ता वेगळीच.
वा.
मी दृष्टी करीन वाकुडी, मी दृष्टी करीन वाकुडी, पाडीन ब्रह्मांडाची उतरंडी, येथे तुमच्या तेहतीस कोटी देवाची काय प्रौढी. भगवाने गुण रो पचा लेदान पलंग देरच.
हा. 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 वा.
हा वर सारू काय कचा डगरो झालो रा वेराळू मारो डगरो झालो आलो
हा. ए हो. रो चालो सेवालाल ए बोला.
काळा रे मोरा
ए
नंगारी मकाळा
दारो बाबा लाल ए बोला.
बलाए लागोरा देवीन काय हाका मारो.
ए हो. रागो सेवा लाल ए बोला.
देवीन अर्धनाथ चालूच कड्या वीर कच जिन मांडवी घडेरो कोणी एवढी काळूसिंग राजारो बेटा प्रार्थना करो ए या ए या मन पा पेले बेटार जरूर मार जीवेर चमडी काढ दियो तरी तो पेले बेटार बलिदान दियो.
वा. हा. वा. हा. हा. वा. वा. शाबास. हा. हा. बलिदान दियो. वा.
ओ आशाती देवई बी देवई बी अशाच.
हा. हा.
हा ओ आशाती पलंग लावच.
वा. वा.
पलंग लायर नंतर पेले बाळेरो नवस कुकाई करच.
हा. वा. वा रे वा.
प्रकाश महाराज तू नवस कर देणू बेटा केर घरच भाऊ की उतार आपलो साळोच आलार घरचे अतरा मालम करतो कारण काहीच भाऊ मालम रेन जावच आलार घर बेटाच आणि दसराव केन करेरच देवीन कुण करे वाळोच?
हा. वा. हा. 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 वा. हा. हा.
काळू सिंग राजारो बेटा जवाल सिंग राजा.
बेटा जवाल सिंग.
अब कुकाई कर गाये ती पुरोव के ती मालम पड अत्रा बोलूचू भजन करूचू वरसारू भजन कच भजन काहीच.
हा. हा. वा. हा. हा. वा.
हा हांडी ना हांडी लढा मत रे बना लगा मेरो गदा.
वा रे वा. राम
हा विषय पर खुशवेंताणी बाबूराव सकाराम राठोड ढोलकेवाडी जिलकरी र आणि भजन्याईच बरोबरच यार सामती एकावन्न रुपयावर भेट भेटीबद्दल धन्यवाद.
हा.
हांडीन हांडी लढाई ती जमिनी भिया बना लगा मेर गदा नाचेनी वेंडो हांडी ना हांडी लढा मदारे
हा. वा. वा. बना लगा मेरो गदा ना नीर
हांडी ना हांडी लढा बना लगा
आणि लगा मतरे बना लगा मेरो गदा ना रे.
वेंडो पामळो चोर मारे ताणी आईनी
ए
ये जीव तेर खोड मरे बिना जाईनी
बोरा
बना भक्ती रो ज्ञान सदा मदारे बना लगा मेरो गदा.
मतरे बना लगा मेरो गदा ना दे रे आणि आणि लगा मतरे बना लगा मेरो गदा ना दे रे.
मनेरज न लगाडू महेशा बना लगा मेरो गदा नचा मत्र
हा.
महाराज टाइम हेगोच आहे.
वा रे वा.
नाचे नी हनु कोणी केळू टाइम वेगो आणि टाइम जर आला खंडे मग ओतरा परफेक्ट छे नी पण जत्रा जत्रा मंजुळो ओतरा ओतरा पण मोरी गड ई गड कोमत बावनही गड कुचू झोके झोके कुणसे गडे कुणसो राजाचा तमार जर पगेर आशीर्वाद मळो रामराव बापूर खदाने माहीर जरा सद्बुद्धी दिये रामराव बापू तो एक एक गडे ती एक एक गडे ती कुणसो कुणसो राजा गडे प्राच की दोच बुंदी गडेम कुणसोच मोबा गडेम कुणसोच.
हा. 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 हा हा. वा. हा. हा. हा.
हा सेवा ते किया जे जे आपल्याशी ठावे ते इतराशी शिकवावे. अन वतराई बी पंडित छे निवेन भ्या मज पामरासी ते काय थोरपणत पायाच वान पायी भरी. आजचे शब्द रामराव बापूर भंडारेच.
प्रकाश महाराज. हा महाराज झोके झोके ते काय काय हे नाही थोडीफार लाटी.